नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
परिवर्तन महाशक्तीचा पुरस्कृत उमेदवार आणि हलबा समाज सोबतच खोरी यांचा सर्वांचा मी समर्थित उमेदवार म्हणून रिंगणात होतो. पूर्व नागपूरला मागील तीन टर्मपासून खोपडे, कृष्णाजी खोपडे हे आमदार आहेत, परंतु अशा परिस्थितीत त्यांना ज्या लोकसभेत जो मत मिळाला तिथे गडकरी साहेबांना, त्यांना वाटत होतं का माझ्या एकतर्फा विजय होईल, कारण जो दुसरा उमेदवार आहे तो त्यांना तेवढा स्ट्रॉंग दिसला नाही. परंतु अशा ह्याच्यात हलबा समाजाने आम्हाला समर्थन केलं, संपूर्ण समाज माझ्या पाठीशी उभा राहिला आणि संपूर्ण विदर्भातही माझ्या पाठीशी उभे आहे. आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत सुरू केलेली आहे. माझ्याकडे धन नाही, परंतु आजच्या घडीला माझ्याकडे लोक आहे आणि त्या लोकांच्या भरोश्यावर ही लढाई सुरू आहे. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई असून आज कृष्णा खोपडे यांना सुद्धा घाम फुटलेला आहे. जसं पुणेकरच्या माध्यमातून प्रवीण दटके यांना घाम फुटलेला आहे, त्याच प्रकारे आमच्याही भागात कृष्णा खोपडे यांना एकतर्फा विजय होऊ शकत नाही हे असं समजून आलेलं आहे. त्यांनी एक दोन वेळा माझ्याकडे माणसं पाठवण्याचा प्रयास केला, परंतु मला माझ्या विदर्भ राज्यासाठी लढायचा आहे, मला माझे जे विषय आहे ते लोकांपर्यंत पा-, पाठवायचे आहे. कारण माझ्या भागात वीज तयार होते, परंतु माझ्या भागातील लोकांना ते स्वस्त मिळतच नाही आणि माझ्या भागातील जे लोकांचं पलायन सुरू आहे, सुखसुविधा आहे नाही, तिथे हॉस्पिटलचं निर्माण नाही होऊ शकलं आजपर्यंत आणि एकटे पूल बांधून त्या भागात रोजगार, रोजगार निर्मिती होऊ शकत नाही, म्हणून बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हे सर्व मुद्दे घेऊन मी माझ्या घोषणापत्र घेऊन आपल्या पुढे आलेला आहो आणि आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो का विदर्भाचा मुद्दा तर हा मी घरी घरी पोहोचून राहिलो आणि जनतेला विनंती करत आहोत, जनता मतदान द्यायला तयार आहे, जनता सुज्ञ आहे, परंतु तुम्ही आम्हाला साथ दिला, टीव्ही पत्रकारांनी पेपरच्या माध्यमांनी आम्हाला साथ दिला तर नक्कीच एक परिवर्तन होईल आणि नवीन एक काहीतरी समोर येईल ही अपेक्षा आहे. नमस्कार.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.